जयंती असतात, रमजान ईद तो कार्यक्रम त्या ठिकाणी असतो आणि नेमका आज अकरा तारखेला महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती तसंच ईद हे दोन खऱ्या अर्थाने उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वदूरपर्यंत भारतीय जनता पक्ष पोहोचवण्याचं काम हे मी तरी बघत होतो, कारण मी पण सात टर्मचा आमदार आहे. मला पण आता बत्तीस पस्तीस वर्ष झाली. त्यावेळेसपासून मला समजते तेव्हा किंवा मी राजकारणात आल्यापासून खडसे साहेबांचंच प्रभुत्व होतं. त्यांनीच खऱ्या अर्थाने ही संघटना भारतीय जनता पक्षाला एक सर्वसमावेशक म्हणजे अशा पद्धतीचा सर्व चेहरा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. बहुजन समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, सगळ्या समाजाला तिथं सोशल इंजिनिअरिंग ज्याला आपण म्हणतो ते तिथं हे करण्याचा प्रयत्न झाला. त्याच्यात त्यांचं योगदान मोठं होतं, परंतु मध्ये काही कारणानिमित्त ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले होते आणि नंतर पुन्हा त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण त्यांना आग्रह केला आणि त्यांच्याही मनामध्ये कुठंतरी होतं, त्याच्यावर तो निर्णय त्यांनी घेतला.
राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिलाय.
काका, बारामतीत काल काल परवा एका युवा नेत्यानं मोठं लाईव्ह केलं आणि काही गंभीर आरोप केले.
परवा सभा घेतली, त्याबद्दल काय वाटतं? राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला.
हो, दसऱ्या ज्या दिवशी गुढीपाडवा असतो, गुढीपाडवा मराठी पहिल प्रथम वर्ष सुरू होतं, पहिला दिवस सुरू होतो मराठी वर्षाचा, चैत्र महिना सुरू होतो. त्यावेळेस त्यांची सभा असती आणि त्या सभेमध्ये त्यांनी गेले महिनाभर आपण सगळेजण दाखवत होता की राज ठाकरे साहेब काही मार्गदर्शन करणार आणि त्यांनी विचारपूर्वक आज तरी देशामध्ये नरेंद्र मोदींच्या सारखा मजबूत नेता, एकशे चाळीस कोटी जनतेला नेतृत्व देणारा नाही कुणी, आणि त्याच्यावर मोदी साहेबांच्याच पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्यांनी स्वीकारली आणि त्यांनी त्याच्यामध्ये बिनशर्त पाठिंबा दिला. त्याच्याबद्दलची कारणं पण त्यांनी सांगितलेली. राज ठाकरेंचं व्यक्तिमत्व असं आहे, नेहमीच त्यांना जे मनात वाटतं ते त्या ठिकाणी बोलून दाखवतात आणि तशा पद्धतीचे निर्णय घेतात आणि हे त्यांचा जो काही गुण आहे तो त्यांनी स्वभावाप्रमाणे यावेळेस तशा प्रकारचा निर्णय घेतला. आज मला काही सकाळी सकाळी मन मनसेचे सहकारी भेटायला आले होते, त्यांनी सांगितलं राज ठाकरे साहेबांचा आदेश हा आमचा अंतिम आदेश असतो आणि त्या पद्धतीनं आम्ही आता महायुतीचं काम विनाशर्त करायला सुरुवात केली.
दादा, नाशिकच्या संदर्भातला एक प्रश्न आहे. भुजबळांनी आरक्षणाच्या वेळेस विरोध केला, त्याच भुजबळांनी आता कमळावर, दादा, कमळावर लढावं म्हणजे.
मी हे एक एक हे मी तुम्हाला सांगू का, तुम्ही आता काही प्रश्न विचारायला लागलात, मला जे काही उत्तरं द्यायची होती ती दिलेली आहेत. माझे आता मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. धन्यवाद.